तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत हा निर्णय आलेला आहे. प्रस्तावना काय दिलेली आहे आपण या ठिकाणी पाहूया. तर माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त शेतकऱ्या क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. यानंतर आपण शासन निर्णय काय आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहूया. तर त्यामधील मुद्दा नंबर एक दिलेला आहे, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार कंसात दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर जो दुसरा मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे, वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण एक्केचाळीसशे शहाण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतरचा जो तिसरा मुद्दा आहे, सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष दोनशे चाळीस एक बी चार एकोणावीस खाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर जो चौथा मुद्दा आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष पुढीलप्रमाणे असतील, ते आपण या ठिकाणी पाहूया.
तो पहिला जो निकष दिलेला आहे, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार कंसात दिलेला आहे दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. त्यानंतर जो दुसरा दिलेला आहे, राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरता पात्र राहतील. त्यानंतर तिसरं जे दिलेलं आहे, ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. त्यानंतरचा जो चौथा मुद्दा दिलेला आहे, सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या डी बी टी माध्यमातूनच अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. त्यानंतर पाचवा जर दिलेला आहे, सदर योजनेचा फक्त सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. त्यानंतर जो जो पाचवा मुद्दा दिलेला आहे, सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळविण्यात येईल. त्यानंतर जो सहावा दिलेला आहे, सदर शासन निर्णय मान्य मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत मिळालेल्या मान्यतेनुसार व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी स्लॅश दोन हजार चोवीस स्लॅश वे एक दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसच्या नुसार प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच येणारे जे शासन निर्णय असतील आणि गव्हर्नमेंट जॉब नोटिफिकेशन तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळत राहतील. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.